इयत्ता 9वी सुयश विद्यालय बार्शीची विद्यार्थिनी. आज मी आपल्या बार्शी तालुक्याचे तहसीलदार एफ.आर. शेख सर यांची मुलाखत घेणार आहे. नमस्कार सर. तर सर, तहसीलदार हे पद प्राप्त करण्यासाठी नेमकी काय तयारी करावी लागते?
तहसीलदार, महाराष्ट्र राज्यामध्ये तहसीलदार हे पद वर्ग 1 राजपत्रित दर्जाचे आहे आणि सदरचे पद हे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत राज्यसेवा परीक्षेमार्फत भरलं जातं. याकरिता पदाची जी अर्हता आहे, जी आपण बेसिक क्वालिफिकेशन म्हणून, तर कोणत्याही पदवीधारक ही परीक्षा देऊ शकतो. त्याकरिता मग लोकसेवा आयोगाची जी परीक्षा असते, आता प्रत्येक वर्षी किंवा काही कालावधीनंतर तो सिलेबस चेंज होत राहतो, त्याचा पॅटर्न बदलत असतो. मग ती जी परीक्षा आहे ती 3 टप्प्यामध्ये असते. मुख्य पूर्वपरीक्षा आहे, मुख्य परीक्षा आहे आणि मुलाखत आहे. अशा 3 टप्प्याद्वारे परीक्षा घेतल्यानंतर त्याच्यामध्ये जे विद्यार्थी सिलेक्ट होतात आणि इंटरव्ह्यूला गेल्यानंतर, मुलाखतीला गेल्यानंतर त्यामध्ये पुनश्च एकदा आपल्याला आपला जो पसंतीक्रम आहे, कारण शासनाच्या विभागाच्या वेगवेगळ्या विभागांची वेगवेगळी पदं लोकसेवा आयोगामार्फत भरली जातात आणि राज्यसेवा जी परीक्षा आहे स्टेट सर्व्हिसेस, त्यामध्ये वेगवेगळ्या विभागांची पदं आहेत आणि त्याच्यामध्ये मग आपल्याला पसंतीक्रम आपला निश्चित करावा लागतो का मी जर प्रथम आलो तर मला हा पद पाहिजे, 2 नंबरवर हा, 3 नंबरवर हा, अशा पद्धतीने मग त्या वेगवेगळ्या आपल्याकडे जवळपास 17 ते 18 दर्जाची वर्ग 1 दर्जाची पदं लोकसेवा आयोगामार्फत भरली जातात आणि त्यामध्ये मग जी पूर्वपरीक्षेला कोणीही बसू शकतो, जो BA pass आहे, BSc pass आहे किंवा कोणतीही पदवी असेल त्याच्याकडे पास झालेला असेल, मिनिमम जी पास क्रायटेरिया आहे. आणि ती परीक्षा झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातून जवळपास त्या परीक्षेला 4 ते 5 लाख त्यापेक्षा जास्त विद्यार्थी बसतात. त्यातून मग मुख्य परीक्षेला आयोग 12 ते 15 विद्यार्थी एका जागेसाठी मुख्य परीक्षेला बोलवत असतो. मग मुख्य परीक्षा ही वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये होते. आता आमच्या वेळेस ती जी होती वस्तुनिष्ठ स्वरूपाची होती, आता परत त्याच्यामध्ये बदल होऊन ती आता त्याच्यामध्ये बदल झालेला आहे आणि तो परत त्याच्यात वेगवेगळे बदल दरवर्षी किंवा आयोग जसं ठरवेल त्या पद्धतीने बदल होत असतात. मग ती परीक्षा झाल्यानंतर त्याच्यातून पुनश्च एकदा आयोग 3 ते 4 विद्यार्थी प्रत्येक जागेसाठी बोलवतो आणि त्याच्यातून मग मुलाखतीद्वारे फायनल त्याचं सिलेक्शन होतं.
तहसीलदार या पदाअंतर्गत नेमकी कोणती कामे केली जातात? कामाचे स्वरूप काय असते?
तहसीलदार हा मुख्यतः महसूल विभागाचा अधिकारी आहे. मुख्य जो तहसीलदारचं मुख्य जे काम आहे तो पूर्वीपासून जर पाहिलं तर मुख्यतः महसूल वसुलीशी संबंधित आहे. जो शेतसारा आपण म्हणतो, पूर्वीच्या काळामध्ये शेतसाऱ्याला भरपूर महत्त्व होता.
जवळपास आता तो शेतसारा काही शेत हजारामध्ये प्रत्येक व्यक्तीकडून आपण 100-200 रुपये वसूल करतो, परंतु जवळपास 80 ते 90 वर्षापूर्वी त्या रुपयांची किंमत भरपूर होती. 100 रुपये जरी असतील तर तेव्हापासून आणखीन तो आपला सारा काही वाढलेला नाही. म्हणजे मुख्य जो मेजर काम होता तहसीलदारचा त्यावेळेस महसूल किंवा सारा वसूल करणे हा होता. आणि आजही जो मेजर आमच्या कामातला जो भाग आहे तो वसुली हा जरी पार्ट असला तरी शासनाच्या एकूण उत्पन्नातला जो वसुलीचा टक्का आहे तो महसूल विभागाकडून जो उत्पन्नाचा टक्का आहे तो खूप कमी झालेला आहे. म्हणजे आमच्याकडे वसुली होत असते, मग कृषक वसुली असेल, वेगवेगळ्या प्रकारचे नजराणे आपण वसूल करतो, शेतीचे सारा वसूल करतो, गौण खनिजद्वारे वेगवेगळी रॉयल्टी आपण वसूल करतो, परंतु ती एकंदरीत जरी वसूल केली तरी राज्याचा जो काही एकूण उत्पन्न आहे ते एकूण उत्पन्नाच्या जो काही पर्सेंटेज असतो तो महसूल विभागामार्फत जाणारा उत्पन्नाचा जो काही क्रायटेरिया आहे किंवा टक्केवारी आहे तो निश्चित खूप कमी झालेला आहे. त्यामुळे आज फक्त महसूल वसुली करणारा अधिकारी एवढ्यापुरतंच महसूल विभाग किंवा तहसीलदार यांचं काम राहिलेलं नाही. त्यामुळे तहसीलदाराकडे आता वेगवेगळ्या प्रकारचे मग कल्याणकारी आपला जो आपण म्हणतो का कल्याणकारी शासन आहे, मग वेगवेगळ्या शासनाच्या योजना राबवण्यापासून तर कायदा सुव्यवस्था व्यवस्थित ठेवणे, कायदा सुव्यवस्थेत अबाधित ठेवणे असेल. आता आपल्याकडे आपण पाहतो आपला देश शेतीप्रधान देश आहे, मग आपल्याकडे शेतीमध्ये जो बेभरोसाचा जो पाऊस पडत असतो किंवा पाऊसच पडत नाही, दुष्काळी परिस्थिती आहे, अतिवृष्टी आहे, अशा वेळेस ही जी नैसर्गिक आपत्ती उद्भवत असते, शेतीवरती शेतकऱ्यांवरती संकट येत असतात, त्यामध्ये पंचनामे करणे, त्यांचे त्यांना मदत मिळवून देणे. आपल्याकडे आपत्ती येत असतात, आपत्तीमध्ये त्या ठिकाणी जाऊन ती आपत्तीमध्ये लोकांना मदत करणं, रेस्क्यू करणं त्यांना, ही कामं आहेत. गौण खनिजशी संबंधित कामं आहेत. आपल्याकडे शेतीकरिता जे रस्ते शेतकऱ्यांना उपलब्ध करून द्यायचे असतात, वेगवेगळे शेतकरी आपल्याकडे मामलतदार कोर्ट ॲक्ट असेल, त्याच्यामध्ये जर एखाद्या शेतकऱ्याचा शेतीला जाणारा रस्ता जर दुसऱ्या शेतकऱ्याने अडवला असेल तर तहसीलदाराला तो रस्ता त्याला खुला करून द्यायचे अधिकार आहे. मग काही शेतकऱ्यांना असं असू शकतं का त्यांना आत्तापर्यंत रस्ताच उपलब्ध नव्हता, त्यांना मग नवीन रस्ता देण्याचे अधिकार तहसीलदारांना आहे. तहसीलदार शेतजमीन न्यायाधिकरण म्हणून काम करत असतो. वेगवेगळ्या इलेक्शनची जबाबदारी तहसीलदाराकडे आहे. जवळपास लोकसभा, विधानसभा, पंचायत समिती, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद असे वेगवेगळ्या प्रकारच्या निवडणुका वर्षभरामध्ये तहसीलदारांना घ्याव्या लागतात. संजय गांधीचं महत्त्वाचं काम आहे, जे निराधार आहेत, ज्यांना कोणतेही आधार नाही, अशा गरीब लोकांना खालच्या जे काही आपल्या याच्यात आहे, ज्यांना खरंच शासनाच्या मदतीची गरज आहे, अशा लोकांना मदतीचा हात देण्याचं काम तहसीलदार करत असतो. जवळपास आता आपल्या तालुक्याचं उदाहरण द्यायचं असेल तर जवळपास 15,000च्या लोकांना आपण महिन्याला 1500 रुपयेच्या प्रमाणे म्हणजे जवळपास 3 ते 4 कोटी दरमहा त्यांना आपण संजय गांधी शाखेमार्फत निधी देतो. पुरवठा हा मोठा विभाग तहसीलदारांना जवळपास 2.5 लाख लोकांना दरमहा प्रत्येक व्यक्तीला 5 किलो धान्य द्यायचं काम आपल्याला करावं लागतं. त्याकरिता आपल्याकडे मोठमोठे गोडाऊन या ठिकाणी आहेत. दरमहा ती वाहतूक होणे, आपल्याकडे जवळपास 200च्या जवळपास दुकानं आहेत. त्या दुकानांमार्फत त्या लोकांना तो धान्य वाटप करायचं मोठं काम आपल्याला करावं. म्हणजे असं हे जे काम आहे तहसीलदाराचं काम खूप असं विस्तृत स्वरूपाचं झालेलं आहे. आणि शासन ज्या वेगवेगळ्या योजना घेऊन येत असतं, मग त्यामध्ये कोविड तुला आठवत असेल, कोविड आहे, कोविडच्या कालावधीमध्ये तहसीलदारांवर जबाबदारी होती, त्याच्यामध्ये तहसीलदारांनी काम केलं. आता आपल्याकडे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना आली होती, त्याच्यामध्ये तहसीलदारांनी काम केलं. जनगणना आहे, जनगणनेचं काम आपल्याला महसूल विभागामार्फत करावं लागतं. म्हणजे तहसीलदार जरी तहसीलदार हे नाव दिसत असलं तरी तहसीलदाराच्या मागे त्यांची जी यंत्रणा आहे, मग तलाठी असतील, वेगवेगळे कर्मचारी आहेत, त्या सगळ्यांचा सहभाग त्याच्यामध्ये भेटत असतो.
या बार्शी शहरात काम करताना तुम्हाला नेमकं काय अनुभव येतो?
आता बार्शीमध्ये जवळपास 4 ते 5 महिनेच मला या ठिकाणी जॉईन होऊन झाले, परंतु मोठा तालुका आहे आणि शेती प्रधान असलेला हा तालुका आहे. लोकांच्या शेतीच्या संबंधित वेगवेगळ्या समस्या आहेत, वेगवेगळे प्रश्न आहेत, ज्यांचे संजय गांधीचे प्रश्न आहेत, दिव्यांगांचे प्रश्न आहेत. आता आगामी काळामध्ये आपल्याकडे निवडणुका पण आहेत. म्हणजे एक.